बघा की कोण काय म्हणतं वाघ काय म्हणतात फडणीस काय म्हणतात बावनकुळे काय म्हणतात आता बावनकुळे साहेबांनी पण परत अशी बोलताना म्हणले की नरकातला राऊत नरकातला राऊत असेल ना तरी सुद्धा तुम्ही ते पुस्तक वाचा म्हणजे मला वाटतं त्यांना मोदी साहेब किती आहेत काय माहिती आहेत ती ह्याच्यात न कळेल आणि ह्याच्यामधल्या सा राऊत साहेबांनी परत अशी स्टेज सांगितलंय की ह्याच्यामधल्या गोष्टी मी ज्या गोष्टी लिहिल्या आहेत ह्या खऱ्या आहेत ह्याच खोट्या असतील तर मग त्यांनी त्या समोरासमोर येऊन मोदी शहानी त्या कबूल कराव्या त्याच्या बाबतीत बोलावं नावावरून खरंतर अजित पवार असे म्हणावे स्वर्ग मी अजून काहीच बघितलं नाही बघितला बघितलं स्वर्ग पण बघितला नाही तर सांगा आता राहू सध्या अजितदादा स्वर्गातच आहे त्यामुळं त्यांना नरकाची भाषा करणं मग आता त्यांना काय बरं वाटत नाही कारण आता सध्या ते सत्तेत म्हणजे स्वर्गात येते एक प्रकारचे नारकातलं बाहेर निघून स्वर्गातच गेलेत ना हो म्हणजे ते होते आता म्हणजे त्यांचा पण नंबर लागलेला होता परंतु आता त्यांचा नंबर तिकडून जाऊन ते आता परत स्वर्गामध्ये गेलेले आहेत त्यामुळं आता ते स्वर्गाची सगळी मजा घेतात येऊ द्या धन्यवाद